नमस्कार मित्रांनो, मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. मी आले आहे तुमच्यासाठी एक नवीन कथा घेऊन. कथेचे नाव आहे लग्नानंतर होईलच प्रेम, भाग 1. कथेच्या सुरुवातीला आपण सर्व पात्रांची ओळख करून घेऊ. शिवराज देशमुख. 31 वर्षाचा शिवराज हा बिझनेसमॅन आणि CEO होण्यासाठी खूपच लहान होता, पण त्याच्या आयुष्यात जबाबदारी लवकर आली होती. 5 वर्षापूर्वी जेव्हा त्याचे वडील गेले तेव्हा तो शांत, अचूकतेने आणि विचारशीलतेने देशमुख साम्राज्याचे नेतृत्व करण्यासाठी पुढे आला. थंड, दूरचा आणि कामात दबलेला शिवराज क्वचितच भावना दाखवत असे. तरीही त्याच्या जवळच्या लोकांना माहीत होतं की त्याचे कुटुंबाबद्दलचे प्रेम, विशेषतः त्याच्या आईबद्दलचे प्रेम त्याच्या हृदयात खोलवर रुजले होते. त्याच्या पत्नीबद्दल तो अनिश्चित राहिला. त्याने स्वतःला सांगितले की त्याला काहीही वाटत नाही. कदाचित ते खरे असेल किंवा कदाचित ते तसे सोपे असेल. मीरा सराफ, 23 वर्षीय मीरा तिच्या उबदारपणा पसरवते. ती गोड, दयाळू आणि खूप धीर देणारी आहे. ती लवकरच देशमुख घराण्यात आदर्श सून बनली होती. मीराला तिच्या पतीच्या प्रेमाची आस होती. ही इच्छा तिने कधीही मोठ्याने व्यक्त केली नाही. त्याऐवजी ती शांततेतून हसत होती, सकारात्मकतेत आणि आशेच्या छोट्या कृतींमध्ये शक्ती शोधत होती. शिवराजचे कुटुंब. शिवराजची आई कमला नेहमीच एक ताकदवान, कडक पण तिच्या मुलांसाठी प्रेमाने भरलेली होती. त्याचा धाकटा भाऊ 24 वर्षीय जय संपूर्ण घराचा लाडका होता. आकर्षक आणि निश्चित, सर्वांना आवडणारा आणि आनंदाने फॅमिली बिझनेसमध्ये काम करत होता. त्यांची बहीण 28 वर्षीय सौम्या तिचा पती सुजल आणि त्यांचा खोडकर 4 वर्षाच्या मुलासह औरंगाबादमध्ये राहत होती. अंतर असूनही कुटुंबाशी जवळचे संबंध ठेवत होती. मीराचे कुटुंब. तिचे कुटुंब जरी देशमुख कुटुंबा इतके शक्तिशाली नसले तरी ते आदरणीय आणि आरामदायी श्रीमंत होते. तिचे वडील जितेंद्र सराफ एक तर्मिष्ठ व्यापारी, शांत, ज्ञानी आणि त्यांच्या वर्तुळात खूप आदरणीय होते. तिची आई सुलभा उबदार मनाची आणि कृपाळू, स्वतःला शांत, सन्मानाने आणि दयाळूपणे वागवत असे, ज्यामुळे इतरांना लगेच आराम मिळायचा. मीराचाही धाकटा भाऊ 19 वर्षीय यश हुशार आणि थोडा आवेगी, तरुणपणाचा आकर्षण आणि महत्वाकांक्षेने भरलेला होता. सध्या विद्यापीठात शिकत असताना त्याने त्याच्या बहिणीशी जवळचे नाते होते. कमला आणि सुलभा या लहानपणीच्या मैत्रिणी होत्या. एका लग्न समारंभात योगायोगाने हे नाते पुन्हा निर्माण झाले. त्या अनपेक्षित भेटीमुळे एक प्रस्ताव आला आणि लवकरच मीराने एका अशा पुरुषाशी लग्न केले ज्याला ती फारशी ओळखत नव्हती. तिला आशा होती की प्रेम पुढे येईल. पुण्यामधील हिवाळ्यात सूर्यास्त ढगाळ आकाशातून क्वचितच डोकावत होता. मार्गला टेक्यांकडे असलेल्या शांत भागात वसलेल्या भव्य पांढऱ्या व्हिलामध्ये थंड चांदीचा प्रकाश पडत होता. बाहेरून देशमुख कुटुंबाचे निवासस्थान मासिकाच्या कमानी असलेल्या दरवाजांमधून, लोखंडी गेटमधून आणि परिपूर्णतेने सजवलेल्या फुलांच्या बेडमधून काहीतरी बाहेर पडल्यासारखे दिसत होते.
पण आत हवा जड वाटत होती. मीराने पहिल्यांदाच तिच्या नवीन घरात पाऊल ठेवताच तिचा दुपट्टा जुळवला. तिचे हात अजूनही मेहंदीने सुगंधित होते. ओठांवर लाजाळू हास्य होते आणि डझनभर अज्ञातांनी हृदय धडधडत होते. दोन गणवेशधारी दासी हॉलमधून धावत होत्या. मोठी मुलगी अनु स्वयंपाकघर आणि साफसफाई सांभाळत होती. धाकटी मुलगी निया कपडे धुणे, इस्त्री करणे आणि लहान कामांची काळजी घेत होती. त्या दोघीही पूर्ण वेळ काम करत होत्या आणि नोकरांच्या क्वार्टरमध्ये राहत होत्या. मोठ्या देशमुख विलामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कामांसाठी जबाबदाऱ्या असलेले इतर नोकर होते. तरीही मदत असूनही मीराला लवकरच लक्षात आले की या घराची सून असल्याने अपेक्षांचा डोंगर येत होता. तिच्या नवऱ्याचे कुटुंब मोठे नव्हते, पण ते वजनदार होते. शिवराजची विधवा आई जरी कडक असली तरी ती मीरावर खूप प्रेम करत असे आणि तिला घरी असल्यासारखे वाटावे यासाठी ती सर्वतोपरी प्रयत्न करत असे. त्याला एक बहीण सोमया होती, जी तिच्याशी तिच्या स्वतःच्या बहिणीसारखे वागायची. तिला एक मुलगा होता जो 4 वर्षाचा होता आणि ते औरंगाबादमध्ये राहत होते. त्याला एक भाऊ देखील होता, जय, 24 वर्षाचा तरुण, जो कुटुंबातील सर्वात अंतर्मुखी होता आणि नेहमीच त्याच्या खोडकर वागण्याने सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य आणत असे. आणि मग शिवराज होता. तो कमी शब्दांचा आणि कमी भावनांचा व्यक्ती होता. 28 वर्षाचा असताना तो मशीनसारख्या अचूकतेने त्याचे व्यवसाय साम्राज्य चालवत असे, क्वचितच हास्य दाखवत असे. लग्नाच्या रात्री मीरा त्याच्या भव्य सजवलेल्या बेडरूममध्ये उत्सुकतेने वाट पाहत होती. तो शेवटी आत आला तेव्हा तिचा श्वास रोखला गेला होता. उंच, एक कुरकुरीत पांढरा कुर्ता घातलेला. त्याचा चेहरा वाचता येत नव्हता. तो बेडच्या कडेला बसला होता आणि फक्त म्हणाला, "मला आशा आहे की हे तुमच्यावर जबरदस्तीने लादले गेले नाही." ती डोळे मिचकावत होती, घाबरली होती. "नाही, मी लग्नासाठी स्वतःहून होकार दिला होता." त्याने एकदा मान हलवली. "चांगले आहे मग. तू थकली असशील, आराम कर." आणि त्यासोबत तो झोपला. तिच्याकडे वळला. त्यानंतर तिचे दिवस धूसर झाले. दररोज सकाळी ती सूर्योदयापूर्वी उठून नाश्त्याच्या तयारीवर देखरेख करायची. नोकर चाकर असतानाही तिच्याकडून सर्व जेवणात सहभागी होण्याची अपेक्षा होती. ती शिवराज खाली येण्यापूर्वी त्याचे कपडे पूर्णपणे इस्त्री केलेले आणि त्याच्या ऑफिस बॅग तयार असल्याची खात्री करायची. ती आईला तिच्या औषधांमध्ये आणि कधीकधी अगदी सामान्य संभाषणातही मदत करायची. घराचा आकार आणि मदत उपलब्ध असूनही नेहमीच काहीतरी करायचे होते. पॅन्ट्रीची तपासणी करणे आवश्यक होते. ड्रॉइंग रूमच्या दुरुस्तीसाठी पडदे निवडणे आवश्यक होते. तिला विश्रांती घेण्यासाठी वेळ नव्हता, पण तिने कधीही तक्रार केली नाही. दररोज तिला आशा होती की शिवराज हे लक्षात घेईल. तो पलीकडे काहीतरी बोलेल. "माझा लॅपटॉप चार्जर कुठे आहे? तू मला कॉफी बनवून देऊ शकते का? माझी निळी टाय इस्त्री केली आहे याची खात्री कर." तो कामावर निघून गेल्यावर दररोज ती दाराशी उभी राहायची आणि दररोज रात्री ती त्याच्या बोलण्याची वाट पाहत असे.
पण त्याचे डोळे त्याच्या फोनवर किंवा त्याच्या लॅपटॉपवर किंवा त्याने कधीही सोडलेल्या बिझनेस जर्नल्सवर खिळलेले राहिले. एका रात्रीपर्यंत त्यांच्या लग्नाला एक आठवडा झाला. शिवराज असामान्यपणे शांतपणे घरी परतला. त्याने जेवण केले नाही. जेव्हा तो त्यांच्या खोलीत आला तेव्हा त्याचा चेहरा वेगळा, थकलेला हो, पण विचारातही हरवलेला दिसत होता. मीरा त्याचे कपडे घडी करत होती, पण जेव्हा ती त्याच्याकडे वळून पाहत होती तेव्हा ती थांबली. "सगळं ठीक आहे?" तिने हळुवारपणे विचारले. त्याने लगेच उत्तर दिले, "नाही." मग तो तिच्याकडे गेला, तिच्या हातातून कुर्ता घेतला आणि म्हणाला, "तू सगळं खूप छान करत आहे." तिने डोळे मिचकावले, सावधगिरी बाळगली. त्याने तिला सांगितले, ही पहिली दयाळू गोष्ट होती. आणि मग न सांगता त्याने तिला जवळ ओढले. त्या रात्री त्यांनी काहीतरी खोलवर शेअर केलं, काहीतरी जवळीक. मीराचे हृदय एका आशेने फुलले जे तिने आत्तापर्यंत अनुभवण्याची हिंमत केली नव्हती. कदाचित तो फक्त वेळ घेत होता. कदाचित तो तिला पाहू लागेल, तिच्यासाठी काहीतरी वाटेल. पण दुसऱ्या दिवशी सकाळी भ्रम फुटला. तो लवकर उठला, आंघोळ केली, कपडे घातले आणि एक शब्दही न बोलता खोलीतून निघून गेला. एकही नजर नाही, एकही हास्य नाही. जणू काय आदल्या रात्री काहीच घडले नव्हते. जेव्हा ती त्याचा चहा घेऊन खाली आली तेव्हा त्याचे क्वचितच होकार दिला. "टेबलावर ठेव," तो म्हणाला. त्याच्या फोनवर नजर ठेवली. ती क्षणभर वाट पाहत उभी राहिली, तो काहीतरी बोलेल या आशेने. त्याने तसे केले नाही. त्या दिवसापासून त्यांच्यातील दरी अधिकच दाट झाली. त्याने तिच्याशी पुन्हा एकदा सभ्य पाहुण्यासारखे वागणे सुरू केले. त्यांनी एक खोली शेअर केली, पण संपर्क नव्हता. ती बोलण्याचा प्रयत्न करत होती, संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याने त्याचे उत्तर नेहमीच कोरडे आणि लहान असायचे. शिवराज, मी विचार करत होते की आपण दोघे एकत्र थोडा वेळ. माफ कर, माझा एक कॉल शेड्यूल आहे. मी वाटले आपण बाहेर जाऊया. कदाचित बाहेर जेवायला जाऊ. लग्न झाल्यापासून आपण कुठेच गेलो नाही. या आठवड्यात नाही. तरीही मीराने हार मानली नाही. तिने तिचे सर्व प्रेम घरात ओतले. त्याने विचारले नसतानाही ती त्याचे आवडते पदार्थ बनवत असे. तिने खात्री केली की कर्मचारी कधीही चुकणार नाहीत. ती आईच्या एकाकी संध्याकाळी तिच्यासोबत बसत असे. तिने शक्य होईल तेव्हा सोनियाला तिचा मुलगा साहिलच्या बाबतीत मदत केली. पण तिचा नवरा, त्याने फक्त तिच्याकडे पाहिले नाही. पुण्यामधील रात्री थंड होऊ लागल्या होत्या. पण मीराचे हृदय अशा थंडीची सवय झाली होते की सर्वात उबदार शाल देखील वितळू शकत नव्हती. तिने शिवराजकडून प्रेमाची अपेक्षा करणे थांबवले होते, पण आशा नाही. ती छोटीशी ठिणगी अजूनही तिच्या छातीत जिवंत होती. हट्टी आणि मूर्ख. तिला माहीत नव्हते की शिवराजने तिला पाहिले होते. मोठ्या आवाजात, स्पष्ट मार्गाने नाही, पण त्याने न विचारता त्याच्या फायली कशा व्यवस्थित केल्या या शांततेत. तिने त्याची ब्लॅक कॉफी कशी त्याला आवडली तशीच ठेवली. खूप कडक, साखर नाही, शब्द नाहीत. स्वयंपाकघरात तासनतास पाठ दुखत असतानाही ती त्याच्या आईसोबत धीराने कशी बसली. तिने साहिलवर हसण्याचा, त्याच्या कपाळाचे चुंबन घेण्याचा आणि त्याच्या रागाच्या भरात त्याला शांत करण्याचा मार्ग त्याने पाहिला, जणू तो तिचाच आहे आणि तीच समस्या होती. त्याला काहीतरी वाटू लागले होते. प्रेम नाही. त्याने तो शब्द खूप पूर्वीच लपवून ठेवला होता. पण काहीतरी, आणि ते काहीतरी धोकादायक होते. संध्याकाळ झाली.
जेव्हा तो घरी आला तेव्हा त्याला ती लाउंजमध्ये बसलेली आढळली. मीराने आणलेले नवीन कपडे धुतले होते. टेलिव्हिजन कमी आवाजात चालू होते. काही आवाज नव्हता. दिवे उबदार होते, मऊ, आरामदायी होते, अशा प्रकारे की ते हे मान्य करू इच्छित नव्हता. मीराने वर पाहिले आणि हलकेच हसले. तुम्ही आले? थांबा, मी पाणी घेऊन आले. तो थांबला. तिला खूप वेळ पाहत होता. मग पटकन दूर पाहिले. नाही. त्याचा आवाज कर्कश होता. शेवटचा. तिने होकार दिला. काळजीपूर्वक हातांनी शेवटचा दुपट्टा दुमडला. ठीक आहे. तो तिच्या जवळून चालत गेला, पण तिच्याकडून येणाऱ्या ताज्या गुलाबांचा वास त्याच्या मागे येत होता आणि त्यामुळे तो अस्वस्थ झाला. त्यांच्या खोलीत त्याने गरजेपेक्षा जास्त जोराने त्याच्या मागे दार बंद केले. तो बेडच्या काठावर बसला. त्याच्या केसांवर हात फिरवत होता. त्याला असे का वाटत होते? सर्व काही केल्यानंतर तिला विश्रांती घेण्याची जागा का वाटू लागली होती? 6 वर्षापूर्वी त्याने आधी प्रेम केलं होतं, आंधळेपणाने, हताशपणे, आणि ती त्याला दुसऱ्या पुरुषासाठी सोडून गेली होती, ज्याने तिला परदेशात जीवन आणि शिवराजने त्यावेळी देऊ केलेल्या वचनापेक्षा जास्त संपत्ती देऊ केली होती. तो फक्त विश्वासघात नव्हता, तो अपमान होता. त्या दिवशी त्याचे हृदय दगडावर आले होते आणि त्याने शपथ घेतली होती. प्रेम नाही, कमकुवतपणा नाही, कोणतीही स्त्री पुन्हा कधीही जवळ येणार नाही. हे लग्न एक तडजोड असायला हवी होती, एक जबाबदारी. हे नाही. त्याच्या छातीत गोंधळ. त्या रात्रीनंतर जेवणाच्या वेळी त्याने सांगितले, मी लंडनला जात आहे. मीराच्या हातातील काटा हवेतच थांबला. तिने डोळे मिचकावले, वर पाहिले. कधी? उद्या सकाळी 9 वाजता. सर्वांनी वर पाहिले. आईने भुसभुशी केली. अचानक कशासाठी? कंपनीत काही गंभीर आर्थिक चिंता आहेत. मी स्वतः त्याकडे पाहेन. त्याने मान हलवली. मी गरजेपर्यंत तिथेच राहीन. बराच वेळ खोली शांत होती. जेवणानंतर जेव्हा ते त्यांच्या खोलीत परतले तेव्हा मीराने तिचे मन कसे बुडत होते ते लपवण्याचा प्रयत्न केला. तो आधीच सामान बांधत होता. किती दिवसासाठी जात आहात? तिने विचारले. तिचा आवाज मंद होता. त्याने वर पाहिले नाही. माहीत नाही. कदाचित काही महिने, नाहीतर त्याहून जास्त. तिचे हृदय खाली पडले. कदाचित आणखी जास्त म्हणजे त्याला याचा काय अर्थ होता? ती पुढे सरकली. मला वाटलं निदान तू मला आधी सांगशील. अचानक असं नाही. शिवराज शेवटी तिच्या नजरेत आला आणि तिने जे पाहिलं ते राग नव्हता. ती भीती होती. भावनांची भीती, अडकण्याची भीती. तुला माहीत होतं मीरा, तो हळुवारपणे म्हणाला. मी जे काही देऊ शकतो त्यापेक्षा जास्त अपेक्षा करू नकोस. आणि ते काय? ती कुजबुजली. तिचा आवाज कर्कश होता. काही नाही. त्याने दूर पाहिले. या पद्धतीने ते चांगले आहे. त्याने त्याच्या शेवटच्या बॅगेचा झिप लावला तेव्हा ती गोठून उभी राहिली. ती रडली नाही, त्याच्यासमोर नाही. पण जेव्हा तो आंघोळ करायला गेला तेव्हा ती बेडवर बसून सुटकेसकडे पाहत होती. त्याची अनुपस्थिती देखील त्याच्या उपस्थितीपेक्षा शांत असेल, पण तरीही तिचे हृदय कुजबुजत होते. जाऊ नकोस. दुसऱ्या दिवशी सकाळी तो निघून गेला. लांब निरोप नव्हता. कुटुंबाला फक्त एक छोटासा सलाम. तिला एक मान हलवली आणि मग त्याच्या मागे दार बंद झाले. तिने बाल्कनीतून पाहिले. सकाळच्या थंडीला हात ओलांडला. डोळे दूर जाणाऱ्या काळ्या कारवर टेकले.
थंड हवेने तिचा श्वास धुसूर झाला आणि तिच्या छातीत काहीतरी असे दुखू लागले जे तिला यापूर्वी कधीही जाणवले नव्हते. तिचे लग्न अशा पुरुषाशी झाले होते जो तिच्यावर प्रेम करत नव्हता. आता ती एकटी होती. त्याने मागे सोडलेला एकटेपणा घेऊन जगत होती. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.